ए नीट लावा तर लाव, नाही जा. सपान होतं वाटत.
देखा एक ख्वाब तो है सिलसिले हुए, तक निगाहों में है गुल खिले हुए.
ए फादर, काय काय
ए काय आणि काय राजा, एवढा चांगला शर्ट घातलायस आणि खाली पण पॅन्ट नवीन घातलेली दिसते. एक काम कर, ती तुझ्यासाठी नवीन बूट आणला होता ना आपण, ती पण जाताना घाल. आणि तिथं माझं घड्याळ आहे बघ, दुसरं घड्याळ, ती पण घाल. आणि डोळ्यावरती मस्तपैकी गॉगल घाल, लय भारी दिसशील.
काय फादर चेष्टा करताय?
ए मूर्खा, चेष्टा तर तू करायला लागलायस. काय आज
rangpanchami.
rangpanchami? रंगपंचमीला असले कपडे घालून चाललाय बे?
ह्या कपड्यात काय वाईट आहे हो फादर?
अरे या कपड्यात काय वाईट आहे म्हणजे? का तुझ्या बाण घेतली ते का कपडे? ए
तुम्हीच घेतले ते.
जास्त शानपणा करू नकोस, आतमध्ये जा आणि ती बोचक्या जुनी कपडे बांधून ठेवलेत, एखादा टी शर्ट आणि बरमुडा काढ आणि जा घालून दे. आणि बघ, rangpanchami खेळून झाल्यावर घरात अजिबात यायचं नाही.
काय
काय काय बघूल्या तोंड करून विचारतोयस? rangpanchami खेळून आल्यावर अंग खराब होणार का नाही? बाहेर आपला रांजून आहे, रांजणातलं पाणी उपसायचं आणि तिथं स्वच्छ आंघोळ करायची आणि मगच घरात पाय ठेवायचा. नाही तसंच पाय घेऊन येशील बाथरूममध्ये आणि करशील आंघोळ, तिथं सगळं बाथरूम खराब होईल. तसं जर काय केलंच तर रात्रभर बाथरूम घासायला ध्यानात ठेव. निघ.
Happy Holi.
Happy Holi. ए थांब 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 थांब, नको लावा ग, माझी स्किन लय सेन्सिटिव्ह आहे.
का ग? मग लावू का नको?
लाव की, पण हाताला लाव, दोनच बोट.
बरं बरं लावते. ए मला पण नाही लावायचं आता, माझी पण स्किन सेन्सिटिव्ह आहे.
का ग? कोण म्हणलं? आधीच सगळी स्किन खराब झाली, असू दे.
बस बस
हॅपी Holi. Happy Holi. अरे एकदा लावलं ना, तुला डबल का उधळलास?
आता होळी आहे म्हणल्यावर रंग नाही लावणार तर काय करणार? थांब, मी पण लावतो.
बस बस. ए तुमचं झालंय ना, चला की आता आपण रील्स बनवूया.
ए होय होय चल, मी फोन पण आणलाय. हा चला. कशाचा राग, हा तर रंगाचा डाग.
ए दे पोज. बदला की आता असं असं. ए ती पावट असतंय बघ, ती करूया का आपण?
हो हो, करूया.
चल चल. बघ कसला भारी आलाय.
होळीचा सण लय भारी, चल नाचूया. आता असलं रंगतूक नाही एकेकाला. येऊ कलर बिलर आणले ती खिशात आहे काची कलर, सुट्टी जाणार नाही. पहिल्यांदा आपणच रंगवणार आहे राडा नुसता.
लाव लाव. आयुष्य बस बस बस. अरे काय ए, टाक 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 लाव.
ए थांबा काढा, थांबा मी करतो, थांबा मी करतो, थांबा मी करतो, थांबा मी करतो.
हातवरी कर, हातवरी कर, हातवरी कर तू, हातवरी कर. कसं होतंय वर्गात? ए पॅन्ट पॅन्ट नको, पॅन्ट नको, ए पॅन्ट नको, पॅन्ट नको. ए पॅन्ट काढायची, थांब. ए पॅन्ट ए उठ उठ, चल पॅन्ट घाल, चल पॅन्ट घाल.
ए, नाही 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 नाही,
हे थांब, राहू दे पॅन्ट, राहू दे.
मी नाही जाणार काढून.
हा हा,
आम्हाला कलर लावणार होतास होय? आता
लय मोठं बोलत होता, गाणं म्हणतोयस.
लागा मागच्या वेळी पण तुम्ही आजच केलं मला. मम्मी लावू लागणार आहे तुमचं.
ए रडू नको. ए उच, ए उचल, उचल, हे लाय
नको नको.
मला कलर लावायचंय, अजून कसं कोणी नाही बाबा.
ए अरे सगळा कलर संपला, विकत घ्यावा लागतोय आपल्याला.
होय होय होय.
चल त्या पप्प्याच्या दुकानात घेऊ.
थांबा, तू बघा शिकल्या, त्याचा विषय माहीत आहे ना? आत्ता सांगतोय, पण थांबायचं नाही, गपगुमान सांगायचं. दात काय काढते, चल लवकर.
थांब की, आज रंगपंचमी हाया.
आज रंगपंचमी हाय. ए काय
आज मला तुलाच कलर लावायचा हाया.
मला कलर तू लावणार असं होय?
हा हो.
बरं बरं चालतंय, लाव की.
ऐगो.
पळा रे बाबा बाबा.
अरे थांब ना आधी, अरे आधी थांब ना, आधी थांब ना, आधी थांब ना, थांबा की, थांबा की, थांबा की. हा मी तुला कलर लाव. सगळी अशीच करते ती, माझ्या कोणता कलरच लावून घेईना ती या.
ए लगा आपण आपल्यातल्या आपल्या रंगपंचमी खेळतोय, चला जरा गावातल्या पोरासनी जाऊन भरवूया.
चला चला.
चला.
ए, थांब, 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 थांब. त्याला भरवायचा आहे.
अरे पण ह्यालाच का?
अरे शाळेत होतो माझ्या संग, ते सातवीला होतं आणि मी चौथीला होतो रे. मोठा असल्याचा फायदा घ्यायचा, लय मारायचं मला. आत्ता बरोबर गावला एकट्यातच भरवायचा. आता तुम्ही आहे ना माझ्यासोबत?
हाय हाय, आम्ही सोबत आहे, तू पुढे हो.
नाहीतर काय, बघू काय होईल ते होईल. दोस्तीत कुस्ती नाही. लुळू लुळू कलर लाव त्याला. बीड.
चला. ए
काय रे?
काय घ्या रे याला. माझा पाय गेला रे. अरे संध्या, माझा पाय गेला तुला.
ए कलर लावाय आलता ना, लावा कलर.
ए मम्मी पळा रे. ए, नका बाबा, कलर बिलर काय?
अरे अरे थांब दादा, सॉरी खरं मम्मी शपथ सॉरी, चुकलो, सोड की लागा आता. सॉरी दादा.
आता वाईट बरं वाटायला लागले. सकाळी रंगपंचमी खेळून कंटाळा आल्याला लागा, पण लय भुका लागली, जरा जेवतो, आत्ता आणून देतो. लय पोरं रंगिवली.
ए कलर लाव, कलर लाव, लाव लाव लाव. अरे कलर कुठे गेला रे? शपथ. ए हाण हाण, ए ला लाव. ए दगड हाणाले रे. ए पळ पळ.
आत्ताच आंघोळ केलेली रंगिवलं तीच नाही चाय.